तुम्ही झपाटलेला पिक्चर पाहिला असेलच. त्यातील तात्या विंचू पाहिलं की आजही लहान मुलं घाबरतात. पण सध्या सोशल मीडियावर एक वेगळीच बाहुली व्हायरल होती. ती बाहुली ना तात्या विंचू आहे ना अॅनाबेला. सध्या चर्चेत असलेली बाहुली आहे ती म्हणजे labubu doll. मोठाले डोळे, डोळ्यावर दोन शेंड्या आणि अजब हास्य असं या बाहुलीचं विचित्र रूप आहे. पण नक्की काय आहे या बाहुली मागचे गूढ, हे पाच मुद्द्याच्या आधारे जाणून घेऊया. पहिला मुद्दा, सोशल मीडियावर चर्चेत असलेली लबुबू डॉलची किंमत चार हजारापासून चार लाख रुपयांपर्यंत आहे. चाहत्यांमध्ये या लबुबू डॉलची इतकी क्रेज वाढली आहे की लोक या डॉलचं वेगवेगळं कलेक्शन करताना पाहायला मिळतात. दुसरा मुद्दा, अनेक सेलिब्रिटींकडे ही labubu doll सर्रास वापरताना दिसते. रोहित शर्माच्या लेकीची सुद्धा आवडती बाहुली ही लबुबू डॉलच आहे. परंतु अभिनेत्री अर्चना गौतम हिने या बाहुलीमागे काहीतरी वेगळं असल्याचं म्हटलंय. तिसरा मुद्दा, अनेक लोकांचं म्हणणं आहे की ही labubu doll घरात ठेवली तर वाईट शक्ती आकर्षित करते आणि घरात मोठा अपशकुन घडतो. भारतीय संस्कृतीत पौराणिक कथा असो किंवा तांत्रिक विधी असो, यामध्ये अनेक बाहुल्यांचा वापर केला जातो. त्यामुळे या बाहुलीमध्ये खरंच वाईट आत्मा आहे का हे जाणून घेऊया. चौथा मुद्दा, चीनी कंपनी पॉप मार्टने ब्लॅक बॉक्समधून दोन हजार एकोणीसमध्ये ही बाहुली मार्केटमध्ये आणली. ब्लॅक बॉक्स म्हणजे काय, तर तुम्ही एक बॉक्स खरेदी करता पण तुम्हाला या बॉक्समध्ये काही काय आहे हे माहीतच नसतं. त्यातूनच ही बाहुली जगप्रसिद्ध झाली. पाचवा मुद्दा, काही व्हायरल पोस्टमध्ये असाही दावा करण्यात आला आहे की ही labubu doll प्राचीन दैत्य पजुजूशी संबंधित आहे, परंतु याचा अजूनही कोणताही ठोस पुरावा मिळाला नाही. इतकं सगळं असलं तरी सोशल मीडियावर या बाहुलीमध्ये काहीतरी वेगळं असल्याचं बोललं जातंय. विचित्र दिसणारी आणि क्रूर हावभाव असणारी ही बाहुली सध्या तरी अनेकाच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरली आहे. या बाहुल्याबाबत कितीही चर्चा रंगल्या तरी हे शेवटी एक खेळणंच आहे. जेनजीच्या या फॅडबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी सकाळला फॉलो करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.